भारत म्हणजे साधू संतांची भूमी, त्यातच आपल्या महाराष्ट्राचे सर्व संत, तत्वज्ञ आणि साहित्यिक. देवावर श्रद्धा असावी पण ती आंधळी नसावी, हेच संत परंपरेचं सार. तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, काय धोविले बाहेरी मन मळले अंतरी, गादले जन्मभरी असत्य काटे काटले. याचा अर्थ जर अंतःकरण मळलेलं असेल तर बाहेरील अंग धुवून काय उपयोग आहे, असे मानवी मूल्य आणि तत्वज्ञान सांगणारे आपले संत होते. काळ बदलला आणि त्याच्यासोबतच संतांची व्याख्याही बदलली. इतकी बदलली की कोट्यावधी फॉलोअर्स असणारे कित्येक संत आज विविध गुन्ह्यांखाली तुरुंगापर्यंत पोहोचलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने आसाराम बापू, गुरमीत राम रहीम सिंग, नित्यानंद अशी अनेक नावं आहेत. आजही भारतात असे स्वतःला गॉडमॅन मानणारे अनेक बाबा आहेत, जे अनेक चमत्कारही करतात आणि ज्यांची कल्ट फॉलोविंग आहे. संत, साधू, बाबा यांच्या याच पंक्तीत अजून एक नाव आता जोडलं गेलंय, ते म्हणजे Dhirendra Krishna Shastri, ज्यांना बागेश्वर बाबा असंही म्हटलं जातं. सध्या या धीरेंद्र शास्त्रींची सगळीकडे चर्चा आहे. कोणी यांना चमत्कारी म्हणतं, कोणी अंतर्यामी, तर कोणी पाखंडी. Dhirendra Shastri मुळात एक कथावाचक आहेत आणि स्वतःला पक्के सनातनी म्हणवतात. त्यांचा असा दावा आहे की Hanuman जींची त्यांच्यावर विशेष कृपा आहे. शास्त्री यांच्या भक्तांची संख्या कोट्यांवधीमध्ये, मात्र तरीही अनेक स्तरातून त्यांच्यावर टीका होत असते. कधी त्यांच्या विचारसरणीवरून, कधी त्यांच्या चमत्कारांवरून, तर कधी त्यांच्या प्रॉपर्टीवरून. त्यामुळे आज आपण याच Dhirendra Shastri म्हणजेच बागेश्वर बाबा म्हणजे नेमके कोण आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. Dhirendra Krishna Shastri यांचा जन्म 4 जुलै 1996चा. त्यांचं आडनाव गर्ग. वयाच्या 27व्या वर्षीच ते प्रसिद्धी पदावर पोहोचलेले आहेत. ते मूळचे मध्य प्रदेशचे. सध्या भारतातील सर्व संत आणि बाबांमध्ये सर्वात जास्त चर्चा यांचीच होते. त्यांच्या छतरपूर जिल्ह्यातील गडगंज गावात Hanuman जींना समर्पित एक प्राचीन बालाजी मंदिर आहे, ज्याला बागेश्वर धाम असंही म्हणतात. याच बागेश्वर धामचे पीठाधीश्वर Dhirendra Shastri आहेत. लहानपणापासून घरात धार्मिक वातावरण असल्याचा प्रभाव त्यांच्यावर पडला आणि वयाच्या 12व्या वर्षापासूनच लोकांना कथा सांगण्याची सुरुवात त्यांनी केली. Dhirendra Shastri यांचे आजोबा पंडित भगवानदास गर्ग यांनी चित्रकूटाच्या निर्मोही आखाड्यातून दीक्षा घेतली होती आणि त्यांनीच बागेश्वर धामचा जीर्णोद्धार केला होता. ते बागेश्वर धाममध्ये दरबार भरवून घ्यायचे. पुढे त्यांचीच परंपरा Dhirendra Shastri यांनी चालवली. Dhirendra Shastri यांनी BA ची पदवी घेतली. शिक्षणानंतर ते बागेश्वर धामचे पीठाधीश्वर झाले आणि दरबार घेऊ लागले. सुरुवात त्यांनी कथावाचक म्हणून केली. रामायण, भागवत कथा, शिवपुराण आणि इतर धार्मिक कथा ते आपल्या उपस्थित भक्तांना सांगायला लागले. त्यानंतर त्यांचे व्हिडिओ संस्कार या टीव्ही चॅनलवर दाखवले जाऊ लागले आणि इथेच त्यांची लोकप्रियता वाढली. त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरही प्रचंड व्हायरल व्हायला लागले. पण असंही सांगितलं जातं की Dhirendra Shastri यांच्यावर बालाजी Hanuman आचे अपार आशीर्वाद आहेत आणि त्यांना अनेक सिद्धी सुद्धा प्राप्त झालेल्या आहेत. Dhirendra Shastri आपल्या अनेक कार्यक्रमात सांगतात की त्यांनी Hanuman जींचं प्रत्यक्ष दर्शन घेतलं आहे.
त्यानंतर ते दरबारात दैवी चमत्कार करायला लागले. उदाहरण द्यायचं झालं तर जे भक्त त्यांच्या दरबारात समस्या घेऊन जातात त्यांच्या समस्या त्वरित ते आपल्या दैवी शक्तीने सोडवतात. याच कारणाने देशाच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्या दर्शनासाठी आणि कथा ऐकण्यासाठी लोक येत असतात. सध्या त्यांची देश विदेशात चर्चा सुरू आहे. भारतातील मोठमोठे नेते मंडळी देखील त्यांच्या दरबारात येत असतात. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेलाही ते उपस्थित होते. इतकंच काय तर लंडनमध्येही त्यांचा दरबार लागतो असं म्हणतात. हा सर्व झाला त्यांच्या जीवनाचा आणि प्रसिद्धीचा भाग. पण याच्या व्यतिरिक्त अनेक जण त्यांच्या विरोधातही आहेत. Dhirendra Shastri आपल्या चमत्कारांमुळे अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले. ते आपल्या दरबारात लोकांच्या समस्या सोडवताना दिसतात, पण काही लोक हे खोटं असल्याचं म्हणतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या श्याम मानव यांनीही त्यांच्यावर अंधश्रद्धा पसरवण्याचा आरोप केला होता. शिवाय याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली होती. काहींच्या मते ते काळा जादू देखील करतात आणि प्रेत दरबार भरवतात. त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर बाबा रामदेव, स्वामी रामभद्राचार्य, साध्वी प्रज्ञा, साध्वी प्राची हे त्यांच्या समर्थनार्थ पुढे आले होते. अखिल भारतीय आखाडा परिषदेनेही त्यांना पाठिंबा दिला. अनेकदा त्यांनी काही वादग्रस्त वक्तव्य देखील केली होती. एकदा आपकी अदालत या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की ते सर्व धर्मांचा आदर करतात आणि कोणत्याही धर्माप्रती त्यांची अनास्था नाही, परंतु हिंदू धर्मासाठी आक्षेपार्ह टिप्पण्या आणि कृती ते खपवून घेणार नाही. शास्त्रींच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडे एक मोटारसायकल ही त्यांची वैयक्तिक मालमत्ता आहे. त्याशिवाय दक्षिणा म्हणून मिळालेल्या सर्व देणग्या बागेश्वर धामच्या सेवेत वापरल्या जातात. पण नुकतंच आपल्या बिहार दौऱ्यावर चार्टर्ड प्लेनचा वापर केल्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्यावर टीका होऊ लागली. एकंदरीत Dhirendra Shastri यांचं आयुष्य जितकं भक्तिमय तितकंच वादग्रस्त. सध्या साधू, संत, बाबा आणि वाद हे काही नवीन नाही. त्यामुळे प्रसिद्धीच्या झोतात आणि भक्तीच्या प्रवाहात सर्वसामान्यांचं नुकसान न व्हावं आणि लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचाव्यात इतकंच. शेवटी तुकोबांचा हा अभंग आजच्या परिस्थितीला समर्पक आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.